शरद पवार गटाला नवं नाव मिळालं, या नावाने ओळखला जाणार पक्ष. शरद पवार गटाला नवं नाव मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नवं नाव पवार गटाला मिळालंय. राज्यसभा निवडणुकीसाठी हे नवं नाव निवडणूक आयोगाकडून देण्यात आलं आहे. शिंदे गटाकडून विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात याचिका दाखल. शिंदे गटाकडून विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली आहे. आज या याचिकेवर उच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. शिंदेंची शिवसेना खरी तर त्यांचा व्हीप कसा लागू होत नाही? व्हीप न मानणाऱ्या ठाकरे गटातील आमदारांना अपात्र करा अशी मागणी शिंदे गटाने केली आहे. अखिलेश यादव काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी होणार. आम्हाला या यात्रेचे अद्याप आमंत्रणच मिळाले नाही. आमंत्रण नसताना यात्रेत सहभागी कसे होणार, असे समाजवादी पार्टीचे प्रमुख अखिलेश यादव म्हणाले होते. दरम्यान या यात्रेचे रितसर आमंत्रण आता अखिलेश यादव यांना पाठवण्यात आले असून ते या यात्रेत सहभागी होणार आहेत. तरच समान नागरी कायदा आणता येईल, प्रकाश आंबेडकर यांचं मोठं वक्तव्य. संविधानाच्या कलम 25 व 26 मध्ये नागरिकाला मूलभूत अधिकारांवर गदा न आणता धर्माचे आचरण करण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. सरकारला समान नागरिक कायदा आणायचा असल्यास त्यांना संविधान बदलावे लागेल, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. मराठा आरक्षणाची भूमिका मांडा, नाही तर तुमची गाठ आमच्याशी. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मराठा आरक्षणाची भूमिका मांडा, नाही तर तुमची गाठ आमच्याशी, असा इशारा राज्यातील मराठा आमदारांना जरांगे पाटील यांनी दिला आहे. रोहित पवार यांची आज पुन्हा एकदा ईडी चौकशी. महाराष्ट्र राज्य सहकारी शिखर बँकेशी निगडीत कथित घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची आज गुरुवारी पुन्हा ईडीचे अधिकारी चौकशी करणार आहेत. सध्या राजकीय संकट, पण तुम्ही पाठीशी राहा, जयंत पाटलांची भावनिक साध. सध्या राजकीय संकट आहे, मात्र पाठीशी उभे राहा आणि आगामी निवडणुकीत पक्षाचा विचार सर्वसामान्य जनतेच्या मनात रुजवा, असे भावनिक आवाहन प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उपस्थितांना केले. महायुती की महाविकास आघाडी? लोकसभा निवडणुकीबाबत राजू शेट्टींनी घेतला मोठा निर्णय. मला राजकारणात करिअर करायचे नव्हते किंवा यापुढेही करायचे नाही. मला जे करायचे होते ते करून झाले आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना ही केवळ शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी केली होती आणि मी त्यावर आधीपासून ठाम आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.